न मारचा सरकार आहे कोण दोन बायकाचं सरकार आहे शिंदेबाई आणि पवारबाई यांच्या बरोबर प्रपंच करणारा जो देवेंद्र फडणवीस दोन बायकाचं सरकार आहे या दोन बायका या, या सरकारला जनतेकडे दुर्लक्ष करण्याची वेळ आली अरे देवा भाऊ एक बायको कमी कर तू लाडक्या बहिणीची यकरं मारायला राहतो लाडक्या बहिणीचं सगळ्या संसाराचा सत्यानाश करायला तू तू आम्हाला लाडकी बहीण म्हणून आमच्याकडनं एक वेळा तरी तू मत लाटला चिन्ह द्यावा एका साडीवर बाई म्हातारी होत नाही तू आमच्याकडनं आम्हाला म्हणला ना काणार बहिणी निवडून दे द्या करायला ह्या लाडक्या बहिणी पुढे येतात का नाही बघत नाही तुला लाडकी बहीण तुझ्या गणपती केल्याशिवाय राहत ना लाडक्या बहिणीच्या नावाखाली तू निवडून आला म्हणतो रे तू लाडक्या बहिणी नी निवडून आला नाही ईव्हीएम मध्ये मोठ्या मोठ्या नेज वर इकडे बोल इकडे बोलतो इकडे कृषी मंत्री मंत्री शेतकऱ्याविषयी विधानसभेमध्ये चर्चा चालू आहे आणि कृषी मंत्री रमी आहे खेळ वर्णती मायकाल म्हणताय की मी डे काय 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 करत होतो माझं चुक नाही अरे लाज लाव्या पत्त्यावर पत्ते टाकत होता आणि सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तुझी लायकी आहे भंग्याचे डबडे घेऊन जायची तू कसं जाय सरकारचं जेवढं बी कर्ज आहे ना आमची शेतकरी बांधव फेडतो म्हणते अरे शब्द देऊन बघ शब्द देऊन बापोशिंदा दे म्हणता ज्या शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता आणि त्या शेतकऱ्याला रोज तीळ तीळ मारता तुम्ही या शेतकऱ्याचा तळत तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही आणि या कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्या म्हटलं तर आता मधीच नवीन ठाकरे करतो